लक्षवेधी लागल्यावर सभागृहात प- प- पोचलं पाहिजे तर पोचलंच पाहिजे, उत्तर तयार पाहिजे, रात्रभर जागून केलं पाहिजे. याने काय काय केलं दाखवावं ना आम्हाला. आमचं म्हणणं ते त्यांनी दाखवावं.
हा हा बिबट्या आपल्याला इथं हे करायचं, तो आणखी कुठेतरी गेल्यानंतर आपण
परत दुसरी घटना घडेल.
अरे त्याला त्याच्या तोंडाला रक्त
साहेब, म्हणजे साधं
साधे दोन अधिकारी ठेवा ना बाजूला राखायला.
लागलं. ऐका ना, त्याच्या तोंडाला रक्त लागलं, तो शिकार केल्याशिवाय राहणार नाही.
संध्याकाळपर्यंत त्याच्यावर हल्ला
ऐकून घ्या, आता याच्यात मार्ग असा आहे, सातपुते साहेबांचं म्हणणं आहे, मी जर तिथं आलो तर मला लेट ऑर्डर मिळेल. ऑर्डर मिळाली की आम्ही शूटच्या मार्गावरती काम करणार आहोत.
तो कुठे आहे तो? हा.
एवढं त्यांनी मला सांगितलंय. नाहीतर तुम्ही जर म्हणत असेल तर त्यांना मी बोलून घेतो.
टीम नाही, टीम
ऐका.
काकडे, काकडे, साहेब मला एक सांगा.
नाही, ऐका ना, आता एक मिनिट.
साहेब, तुम्ही आमच्या
ऐका का, फॉरेस्टचे भिसे साहेब पण आले आहेत आता.
ते करतात व्यवस्थित. मागाशी त्या दोन अधिकाऱ्यांनी आम्हाला गचांडे दिल्या.
नाही, नाही. नवीन नाही, ऐका, ऐका, ऐका.
म्हणजे आम्ही लोकांचे प्रश्न मांडायचे नाही. ही कोणती पद्धत?
चौधरी साहेब आहेत, ताई आहेत.
नाही नाही चौधरी साहेबांची पद्धत बघा.
नाही, नाही, मी आहे, ताई आहे, तुम्ही
ज्यांनी ज्यांनी आम्हाला गचांडी दिली ना, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार
पाहिजे.
ठीक आहे, त्यांच्यावरती मी माफी मागतो, चूक झाली, विषय सोडून द्या. आता आपल्याला काय पहिलं म्हणजे ऐका, डेड बॉडी डिकम्पोस्ट होते, पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याला हे जे काही वन्य प्राण्यांनी जे काही शिकार केला आहे, जो बिबट्या नरभक्षक झालेला आहे, कालपासून आपण ताई जवळजवळ तीन तास चार तास तिथं उन्हात होत्या. ऐकून घ्या, काळवाडीला तिथे मी सुद्धा होतो. पण परिस्थिती हाताच्या बाहेर गेली आहे. काळवाडी ते हे अंतर हार्डली मधला पॅच जर बघितला तर तीन ते चार किलोमीटरचा असेल आणि हा संपूर्ण बेल्ट ऊसाचा आहे, तो लपलेला असेल, पिंजरे लावलेले आहेत. आता ड्रोननी सर्वे करतायत ते. तोपर्यंत जर ऑर्डर आली तर त्याला शूटची ऑर्डर आली शासनाकडून तर शूट करून टाकतील असा मला त्यांनी शब्द दिलेला आहे. तर थोडासा टाइम लागेल. सगळ्यांनी शांत जर बसलं, ऐका ना, शांत बसून जर काम केलं तर होऊन जाईल. नाही तर उद्या परत आपण एक ऐका, एकमेकाच्या प्रति ऐका ऐका एक मिनिट एक मिनिट मला बोलू द्या, मग मी तुमचं ऐकतो. एकमेकाच्या प्रतिक्रिया करून वेळ वाया घालण्यापेक्षा आपण पुढं काय ऍक्शन घ्यायचे याच्यावरती आपण लक्ष केंद्रित करावं असं माझं वैयक्तिक.
आमचा मुद्दा साहेब
कमीत कमी तुला दायित्व आहे ना तुमचं की तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहात, तुम्ही काय प्रोसेस केली काय नाही केली हे सांगायचं त्याचे कर्तव्य आहे की नाही?
तुम्ही जर कागदपत्र पुढे पाठवली असती तर बिबट्या प्रवण क्षेत्र आहे, तर राज्य आपत्ती म्हणून बिबट्या जर पुढे कागदपत्र केली असती, ही घटना घडली नसती.
ती आम्हाला दाखवायची.
परवा आठ वर्ष, त्याच्या अगोदर तीन वर्षाचं, आज ही आमची आजी, म्हणजे अधिकारी हा निष्क्रिय अधिकारी आहे.
अहो सर, सर्वे करा.
हा अधिकारी
त्या बिबट्याने किती माणसं होते हल्ला केला तुम्ही सर्व बघा ना तुम्ही.
रात्री पिंजरा लावला असताना
नाही, आता त्यांचे ऍक्ट काय त्या बाबतीत मला काय बोलता येणार
जरी अजून चार जातील.
चौधरी साहेब, पोलीस प्रशासन आणि फॉरेस्ट हा कम्प्लीट अलग विषय.
अजून चार माणसांना गाडी.
तुम्ही फक्त कायदा आणि सुव्यवस्था राखून आमचा मुद्दा असा आहे, बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी
आमचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. आता ऍक्च्युली मी तुम्हाला सांगतो, काल डे करून नाईट करून पहाटे पाच वाजता आलोय. मला जसं कळालं तसं मी लगेच आलो इथे.
ज्यांची जबाबदारी त्यांनी यायला नको का?
ऐका ना, ऐका. परिस्थिती अशी आहे की कायदा कोणी हातात घेऊ नये हाच आमचा हेतू आहे.
शंभर टक्के घेणार पण नाही, पण ते त्याच्यावर कायमस्वरूपी काहीतरी मार्ग केला
नाही, ऐका ना, जी घटना घडली तिथं काही येऊ शकत नाहीये, परंतु फॉरेस्ट डिपार्टमेंटला मी
सर, किती दिवस माणूस आपल्या भावनांवर आवर घालेल आणि किती दिवस
नाही नाही शंभर टक्के ताई, तुमच्या मताशी मी एकशे एक टक्के सहमत आहे. आता आम्ही पुढाकार घेतो. आम्ही सातपुते साहेब आणि त्यांचे वरिष्ठ कोण अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलतो आम्ही.
एक वरिष्ठ अधिकारी आला नाही सर बघायला सुद्धा.
ऐका ना.
साहेब, तुम्ही हे करताय, फॉरेस्टच्या अधिकाऱ्याची जबाबदारी नाही.
त्यांची जबाबदारी आहेच ना शेवटी, कोर्ट खात्याची जबाबदारी आहेच ना.
वनमंत्री ना, वनमंत्री वनमंत्र्यांनी इथं यायला पाहिजे. आतापर्यंत किती गुन्हे झाले?
अहो, पुण्याचा आला नाही तर.
अहो, सात ते आठ लोक गेले, सात ते आठ लोकांना बिबट्यांनी वनमंत्र्यांची जबाबदारी, नैतिक जबाबदारी नाही तर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे वनमंत्र्यांनी.
अहो, याने बातमी माहितीच दिली नाही.
आम्ही या मताचे माणसं आहे. कारण पॉलिसी कोणची आहे, डिसिजन कोणी घ्यायचा आहे? वनमंत्र्यांनी घ्यायचा, शासनाने घ्यायचा?
आता तुम्ही वेगळ्या दिशेला चालला.
आणि साहेब, वातावरण शांत
त्याने काल त्याने काय सांगितलं? तू रिपोर्ट केला तर दाखव.
सोशल मीडियावर इतकं झालंय, अख्ख्या याच्यात गेले, बिबट्या धरलाय, सगळ्या बातम्यांना गेले, सगळीकडे झालंय का बिबट्याने वा- मुलगा धरला, बाई धरली.
आलं का पुण्याचा अधिकारी इथे?
अहो, मी काय म्हणतो, वनमंत्र्यांचं आहे ना काम ते, अधिकाऱ्यांचं काय काम आहे ते?
अधिकाऱ्यांची ऑर्डर काय आहे त्यांना ते पहिलं आपण पाहू.
ते पाहायला पाहिजे.
मग आपण मार्ग काढू.
आणि सातपुते सातपुते साहेबांनी याची नैतिक जबाबदारी घ्यायची आणि स्वतःहून राजीनामा द्यायचा, कारण तीन चार वर्षामध्ये सातपुते साहेबांच्या
बस, बस.
नाही तो आता जाणारच.
कार्यकाळामध्ये त्यांनी आता राजीनामा द्यायचा आणि त्यांच्या हाताखाली डॉक्टर आहेत ना, आहेत ना उपवन संरक्षक, त्यांनी पण राजीनामा द्यायचा, कारण त्यांचं काही काम नाही. जर त्यांना एक प्राणी समाज येत नसेल आणि एवढे जर दरवर्षी दहा पंधरा माणसं नाहक मरत असेल, त्यांनी अधिकाऱ्यांनी स्वतः जबाबदारी घ्यायची, नैतिक जबाबदारी, आणि राजीनामा द्यायचा.
निष्क्रिय अधिकारी.
हो,
सर, दीड वर्ष झालं बिबट्याने डुंगरपाशी गाडीवर हल्ला केला, पोरांना जखमी केला, रुपया गेला नाही, जवळ केलं नाही तर माणसाने.
आदेश दिले तर अधिकारी काय करतोय? दुसरी नियुक्ती कोणाची अधिकाऱ्याची नाही, कोणाची या शासनाची चूक आहे संपूर्णपणे.
काल रात्री तुम्ही हे आणलं होतं अं, हे पिंजरा, तर त्याला पिंजरा सुद्धा लावता येत नव्हता. तो माणूस माणूस तिथं बोलू त्यांना पिंजरा लावता येत नाहीये.
पिंजरा लावायचा, त्याच्यात बकरू कोणी ठेवायचं?
बकरू काय आपण द्यायचं, माणूस आपलाच मारणार आणि बकरू पण आपलंच मारायचं.
त्या- त्याने परवा कबूल केलं होतं ना, बकरूच्या मागे इथे गाव तिथे बकरू लावायचं.
अहो ताई तर एवढं म्हणलं की मला ठेवा पिंजऱ्यात.
नाही, मी म्हणलं नरभक्षक आहे ते तुम्हाला ठेवतो आणि ब- माझी चालत असेल तर मी उभी आहे, मी तिथे मला बांधा.
लक्षात घ्या. ताई म्हणलं ना स्वतः मी थांबते.
नाही मग आणायचंच आहे ना त्याला जवळ.
नाही, आता सर्वात महत्वाचं असं आहे, शासनाकडून जर ऑर्डर आली
स्पीकरवर ठेवा.
नाही, पण त्याने काय केलं हे काल त्याने का तुम्हाला आम्हाला घेऊन सांगितलं नाही?
स्वतः ऑर्डर नाही आली त्याला चूक करायची.
अहो, पण काल त्याने का आपल्याशी संवाद साधला?
प्रश्न
अहो ताई, दोन वर्ष झाले अजून ऑर्डर काढली दोन वर्ष झाले,
हा.
हा?
दोन वर्ष ऑर्डर निघत नाही.
हो, ऑर्डर झाली वाटते ना.
बरं का ताई? हॅलो.
स्पीकरवर घ्या.
हा बोला sir. Sir sir sir
Order आता पाठवायची.
मेल करा, इकडे पाठवा मोबाईल.
Sir sir sir.
सगळ्यांच्या समोर होऊ द्या एकदा.
ते त्या अधिकाऱ्यांना जबाबदार करणार.
हो सर, करून घेतो मी सर, सर्वांना कन्व्हिन्स. हो सर, मी आहे तिथं आहे, घेतो सर. सर सर करून घेतो सर. चला.
पण सर, कोणाचा फोन होता?
ऑर्डर ऑर्डर एक मिनिट, ऑर्डर.
कोणाचा फोन होता आणि काय म्हणाले?
ते आवाज मला बेनके साहेबांचा होता. मी काय, तुम्ही मला मोबाईल दिलेला आहे, तो कोणाकडून आला हे मी सांगू शकत नाही, पण आवाजावरनं बेनके साहेबांचा, ऐका ऐका, मला बोलू दे कॅमेरा.
आता मी सांगतो. मग प्रश्न मीच घेतला होता आधी.
नाही नाही, मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर मला मी देतो ना.
नाही, नाही, साहेबांचं ऐका.
तुम्ही पत्रकार आहे.
ऐका, ऐका, गडबड करू नका. बेनके साहेबांचा आवाज होता, ते कुठल्या तरी कामासंदर्भात तिथे मंत्रालयात असतील किंवा बाहेर असतील, तर त्यांनी सांगितलं की शूटची ऑर्डर आता येते आहे आणि शूटची ऑर्डर आली की त्याची कारवाई करून टाकू.
कोणतं मंत्रालय चालू आहे आज? आज कोणतं मंत्रालय चालू आहे?
आता हे बघा, त्यांनी ऐका ऐका, त्यांनी सांगितलं नाही मी मंत्रालयात आहे.
आज मंत्रालय
त्यांना एवढं कळालं आहे की शूटची ऑर्डर मिळालेली आहे, त्यांनी आपल्याला सांगितलं.
ऑर्डर आमच्या व्हॉट्सअपवर पाठवायची. ताई आहेत, त्यांच्या पक्षाचे काही कार्यकर्ते पाठवायची, आम्ही जाणार नाही. आमच्या व्हॉट्सअपवरती जोपर्यंत आम्हाला पीडीएफ येत नाही तोपर्यंत जाणार नाही.
ऑर्डर जी आहे तर कन्से म्हटलं मी त्याला पाठवतो तिथे, म्हटलं तो जर आला नाही तर आणखीन वाटवतो. पळून गेला तो माणूस, त्याने डेड बॉडीकडे सुद्धा गेला नाही, त्यामुळे त्यांचा उपयोग झाला. नाही नाही, ती ऑर्डर ऑर्डर पाठवायची व्यवस्था करा, डीवायएसपीच्या याच्यावर ताबडतोब पाठवा लगेच.
इथे फक्त प्रश्न हा समाजाचा नाही, आदिवासी समाज एक ठाकरे समाज असा नाही. हा प्रश्न आहे एका व्यक्तीचा, जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य हा सर्वसामान्य जीवाचा.
जीव जीव
आता आमची आई तर गेली, ती काय परत येणार नाही, परंतु ह्या गोष्टी जुन्नर तालुक्यामध्ये वारंवार घडत आहेत. आमची जी भूमिका होती, जोपर्यंत ज्या बिबट्याने आमच्या आईला मारले त्याची जोपर्यंत आमच्याकडे ऑर्डर येत नाही तोपर्यंत आमची आई इथे राहील तरी ही आमची भूमिका आहे. बऱ्याच लोकांना किती मृतदेहाची हेळसांड होईल, परंतु आम्ही आमच्या हृदयावरती मोठा दगड ठेवतो हे सांगतो. जर इथून पुढे तालुक्यामध्ये जे काही बिबट हल्ले होऊन निष्पाप जीव जात असतील आणि तिथे थांबत असतील तर आम्ही आमच्या माऊलीला दोन चार तासानंतरही अंत्यविधी करू शकतो. आणि आमच्या ठाकर समाजामध्ये अंत्यविधी हा घालून केला जातो, त्यामुळे मृतदेहाची काही तिकडे हेळसांड होणार नाही. परंतु जर आमच्या माऊलीच्या या देण्याच्या वृत्तीमुळे जर सगळ्या तालुक्याचं भलं होत असेल तर जोपर्यंत शूटची ऑर्डर येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि आमच्या माऊलीला हा कोणी हाती लावायचं नाही.
नाही सर, त्यांनी आहे ना.
स्पीकरवर टाका, म्हणजे बाकीच्या
हा हॅलो साहेब, हा हॅलो साहेब, दोन तासामध्ये तुमची यंत्रणा इथं आली की आमची माऊलीला आम्ही हालू, तोपर्यंत आमची माऊली इथनं हलणार नाही. नाही साहेब, आम्ही ना आता आम्ही ना आतापर्यंत प्रशासनाला खूप मदत केली आहे. तुम्ही आता यावेळेला तुम्ही आम्हाला मदत करा.
त्यांचं काम काय सुरू आहे? ऑर्डर दिली ऑलरेडी, त्याच्यामुळे पुढे मागणी
हा चालेल साहेब, ते आले ना, ते तुमचे जे काही स्टाफ आहे तो आला की आम्ही आमच्या माऊली घेऊन एक मिनिट, एक मिनिट.
सातपुतेजी, तुम्ही ऑर्डर दिली म्हणता ना? नाही नाही, पण ती यंत्रणा लागली, कामाला लागली पाहिजे. तुम्ही इथून जायला नव्हतं पाहिजे माल.
त्यांना शूट करण्याची ऑर्डर दिली का?
त्यांना तुम्ही ऑर्डर दिली का शूट करण्याची?
कोणाला दिलाय?
कोणाला दिला आदेश?
काय नाव?
नाव काय त्यांचं? नाव काय? हा. ते कुठे आहेत आता? ठीक आहे, एक खाते करायचं.
हे त्यांना बोलून घेऊ आपण. ऑर्डर झाली.
बोलून घ्या पटकन.
कोण पवार आहे बघा.
शिंदे, पवार.
शिंदे पवार.
ठीक आहे, मिलिटरी त्यांच्याकडे आहे.
प्रदीप चव्हाण.
अहो, ऑर्डर नुसतं तोंडी ऑर्डरचा काही उपयोगच नाही काही मॅडम.
अहो, ऐका ना, शूट कोण करणार आहे?
लेखी यायला जर चार तास आठ तास लागले तर तुम्ही बॉडी
अहो, शूट करायची ऑर्डर ते देणार आहे, शूट आपलं काम होतंय ना.
तुम्ही जरा समजून घ्या ना.
त्यांच्याकडे ना हत्यार आहे ना.
आम्हाला काय आहे, तुम्ही रात्रभर ठेवा बॉडी, आम्हाला काय नाही, बंदोबस्त ठेवून देऊ. पण त्या शेवटी माऊलीची काय हाल होती त्या प्रेत
डीवायएसपी साहेबांशी बोललेत ना की शूटची ऑर्डर झालेली आहे. ज्या स्टाफला फक्त सांगितलेलं आहे ना, त्यांनी इथे एकदा सांगितलं की बुवा आम्हाला सातपुते सरांची ऑर्डर झालेली आहे, म्हणजे मग हे बॉडी पी एमला घेऊन जातील. हा सर, येस येस, म्हणजे तेवढं म्हणजे काय होईल, बॉडी पी एमला जाईल आणि थोडंसं पुढे मार्ग निघेल. Okay sir, okay sir, thank you.
Hello, पाच दहा मिनिटं.
दोन मिनटं फक्त. ते म्हणले मी ऑर्डर देतो.
हा, मग येऊ दे. अरे तो भैया गौडा होता ना, तो मराठी माणूस होता, त्याला माणुसकी होती. फोन केला का तो उचलायचा, फोन रिप्लाय द्यायचा, यायचा पळत. त्याला मराठी कसला मराठी.
हो, एक मिनिट, एक मिनिट. ताई, ऐका ना, त्यांना ऑर्डर तोंडी मिळाली, ते चव्हाण साहेब आहेत.
ते इकडे येऊ द्या समोर.
ते दोन मिनिटं ते वाड्यामध्ये सर्च करतात, ते तुमशी बोलतात.
अहो, तोंडी
काम चालू केलं.
नाही, साहेब म्हणेल आता लेखी पाठवतो.
हॅलो.
हा, हे चव्हाण
आपण एक मिनिट.
हॅलो, हा चव्हाण.
इकडे इकडे साहेब, काकडे साहेब, फॅन बंद करा.
हा हा चालेल.
ऑर्डर काय दिली?
ऑर्डर काय दिली? ऑर्डर काय दिली तुम्हाला? हा, शूट करा म्हणून दिली ऑर्डर.
व्हॉट्सअपला टाका मला.
नाही नाही, काम करणार जे फक्त शूट करणार आहे ते पण.
व्हॉट्सअपला ऑर्डर टाका.
ऑर्डर साहेब काढता.
ठीक आहे ना, आम्ही पंधरा वीस मिनिटं थांबायला तयार आहोत, काय अडचण नाही, काय अडचण नाही.
काही रेकॉर्डिंग करून घ्या ते.
अरे
सर, तुम्हाला ऑर्डर काय झालेली आहे? तुम्हाला ऑर्डर काय झालेली आहे?
रायफल घेऊन निघाले ते इथे पोहोचताय. तू येऊ दे ना पंधरा मिनिटं.
हा चालतंय, काय म्हणतात.
हा, म्हणजे इथं परिसरात असलेल्या बिबट्यांना शूट करण्याची ऑर्डर झाली.
ते आम्हाला घरातून बाहेर नाही
हो हो, म्हणजे नरभक्षक बिबट्याला ठार करण्याची ऑर्डर झाली. नरभक्षक बिबट्याला ठार करण्याची ऑर्डर झाली. हो, तोंडी तोंडी तुम्हाला सांगितलंय ना? तुम्हाला कोणी सांगितलं तोंडी? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हो सर, हो सर, हो सर. हो, ते आता बोलणं झालं त्यांच्याशी बोलणं झालं आता. ते म्हणजे मी पाच मिनिटात देतो.
होणारच आहे.
ठीक आहे सर, thank you.
मी त्याला काय सांगितलं की परत घटना नाही घडली तर तू वाचला, आणि घडली. त्याला माहिती होतं का आज ताई यायच्या आधी तो पळून गेला. मी त्याला आज सोडलंच नसतं. त्याचं कारण असं की आपण तू चोवीस तासात केलं काय, अठ्ठेचाळीस तास निघून गेले, काय केलं?
अहो, पण तीन दिवसात तीन माणसं मेली का ना, मग ते दोन माणसांचा निर्णय काय? याचा जाऊ द्या, या- ह्या घटनेचा पण दोन
दोन दिवसावर आज त्यांनी ऑर्डर काढली. दोन माणसं मेल्यावर तिसऱ्या माणसाला ऑर्डर निघाली मारायची.
नाही, नाही, दोन
एक मिनिट.
तिसरा माणूस आहे का?
पाचवं आहे.
ए, मग तिसरा नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
नाही, नाही, पहिलं नाही, आजचे आहे, तीन दिवसाची.
ए, ऐका. दोन मिनिटं दादा, दादा दोन मिनिटं. हा, बोला.
आता जर त्यांची ऑर्डर झालेली आहे ना,
झालेली. वाणी साहेब, आज काय बोलता तुम्ही?
अरे तर ते फोनवर बोलणं रेकॉर्ड झालंय.
तुम्ही तुम्ही असं नका बोलू.
जोपर्यंत
ऑर्डर झाली तर दाखवा ना.
लेखी येईपर्यंत थांबायचंय.
हो.
हा.
ठीक आहे, थांबू द्या, लेखी येईपर्यंत जाऊ द्या.
हा, मग त्यांचं काम चालू आहे.
हा, त्यांचं काम चालू आहे.
लेखी आले का मग तुम्ही?
ठीक आहे, वेट करा. थोडक्यात त्यांना एक्सप्लेन करा.
तुम्हाला आता काही लेटर आलं ते पहिले सांगा मला.
माग सरका जरा, माग सरका थोडं.
तुम्ही ऑर्डर काय झाली?
थोडं मोठं आवाज नाही.
कुठल्या
आता तुमच्याकडे आहे का ते? सामग्री आहे का आता सामग्री?
सर सकट करणार नरभक्षक.
तुम्ही नरभक्षक तुम्हाला तो समजणार कसं?
तुम्हाला कसं काय नरभक्षी?
पहिले बिबटे किती आहेत ते सांगा त्यांना ना, बिबटे किती आहेत?
स्वॅब घेतला नाही.
नाही, नाही, जरी तुम्ही स्वॅब घेतला असला तरी पण दोन बिबटे असतील.
हो. त्यांना ना बिबटे किती आहेत तालुक्यात सांगा पहिले.
तुम्ही काय पकडलं त्याला मारणार आहे का?
दिसल्यावर.
ड्रोनवरती
नाही नाही, थांबा एक मिनिट.
या परिसरामध्ये जेवढे काही बिबटे आहेत सगळे पकडायचे आणि त्यांचा स्वॅब करायचा. तुम्हाला समजणार नाही की हा बिबट्या तो मारला, तोच मी मारणार नाही ना, बरोबर आहे की नाही सगळ्यांचं? ते कसं समजणार? स्वॅब जर गेला
तेच नाही मारणार सर, हे हुशार आहे, ते मारणार नाही, ते पकडून नेणार.
बास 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 बास, मला सुद्धा हेच म्हणायचं होतं. हे खरंय. हा शब्द बार शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का खरा आहे. हे मारणार नाही. मारणार नाही.
लेंड्या साहेब तो पकडला सकाळी, तो पकडूनच गेला, त्याचं काय केलं?
तो कुठे आहे?
हो वाणी साहेब, बिबट्याचा जोपर्यंत बंदोबस्त होत नाही ना, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी बाजरीची राखण करा, उसाला पाणी करा, अशी कामं करा ना तुम्ही.
हो वाणी साहेब, हो वाणी साहेब, त्यांना विचारा तालुक्यात बिबटे किती आहेत पहिले ते सांगा.
ते काय मोज
पहिलं बिबटे हा काम होत नाही, काम काय करतात ते? पगार कशाचा घेतात ते?
चारशे चाळीस आकडा घेतला मी परवा. चारशे चाळीस.
यांना माहिती आहे का ताई? यांना माहिती आहे का?
द्यायचं होतं ना, चारशे चाळीस. मी त्यांना म्हटलं, ताडोबा, सह्याद्री.
आमच्या गावातच शंभर असतात.
माझे जोडीदार एक पवार मेजर म्हणून आहे.
पवार कुठे?
जुन्नरचे.
पवार कुठे?
पवार आता रस्त्याने येतात ते आणि मी ते रायफल घेऊन येतात ते आणि मी बरोबर राहू मध्ये ती कारवाई सुरू करतो.
घेऊन येत आहे.
लेखी ऑर्डर लगेच भेटलेली नाही, पण तोंडी आदेश भेटले
आदेश दिले तर तोंडी.
तोंडी आदेश भेटलेले आहे की नरभक्षक बिबट्या आहे, त्याला आपल्याला कोणत्याही प्रत- प्रकारे शूट करायचे आज.
नाही, शूट त्याला ट्रँक्युलाइज करणार आहे की
अशा मला- नाही नाही, ट्रँक्युलाइज दुसरे बिबटे ट्रँक्युलाइज केले जातील, परंतु पहिल्यांदा जो बिबट्या आता ह्या परिसरात आहे तो बिबट्या शूट केला जाईल. ही आदेश आता जे तोंडी आदेश आले ते माननीय उपवन संरक्षक जुन्नरचे सातपुते साहेब त्यांनी आता मला तोंडी आदेश आता मोबाईलवरती दिलेले आणि लेखी आदेश यायची वाट पाहू नका, लेखी आदेश ज्यावेळेस येतील ते मी देईलच म्हणतो.
आता तुम्ही नेमकं काय काय करणार आहे?
आता रायफल आल्यानंतर आम्ही अ, आधी ड्रोन शूटिंग चालू आहे. ड्रोन शूटिंगमध्ये ज्या ठिकाणी दिसून येतोय बिबट्या त्या परिसरात जाऊन आम्ही त्याला अ, थोडंसं घात लावून त्या पद्धतीने शूट करण्याचा प्रयत्न
तुम्ही बोलताय आम्ही सत्य समजायचं.
कॅमेऱ्यासमोर
आता कॅमेऱ्यासमोर जर मी बोलत असेल सर तर तुम्ही हे मान्य केलं पाहिजे ना सर.
बोलू द्या. तुम्ही प्रशासनाची बाजू बोलताय.
नाही, नाही, प्रशासनाची नाही आहे सर.
तुम्हाला लेखी आदेश असल्याशिवाय बिबट्या मारता येईल का?
ऐका ऐका ऐका, लेखी आदेश, परंतु एक शासनाचा वर्ग एकचा अधिकारी जर आदेश देत असेल तर त्या आदेशाची अवहेलना करणं माझं कर्तव्य नाही आहे.
तुम्ही ऑर्डर फॉलो करणार?
ऑर्डर फॉलो करणार.